हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे Akshay trutiya आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता म्हटलं आता पूजा आवरून घ्यावी, तर थोडंसं म्हटलं अगोदर दरवाजा वगैरे पुसून घ्यावा, कारण आज खूप छान असा शुभ दिवस आहे आणि आपल्याला आज हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला म्हटलं आज सण आहे तर साडीसुद्धा नेसावी, तर आज साडी सकाळपासून नेसलेली आहे. घरातलं बाकीचं नाश्ता वगैरे झालेला आहे. तर अगोदर म्हटलं हे सर्व आवरून मग स्वयंपाकाला लागावं, कारण आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, बऱ्याच ताईंकडे वेगळं काही बनवत असेल, पण आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर तो सुद्धा बनवायचा होता. त्यासाठी पटपट आवरावं म्हटलं तर छान असा दरवाजासुद्धा पुसून घेतला ओल्या कपड्याने आणि उंबरठ्याचं लेपनसुद्धा करायचं आहे. त्यासाठी उंबरठासुद्धा व्यवस्थित असा पुसून घेतला. खालचा उंबरठा काही पुसला नाही, नंतर मी फरशी पुसताना पुसून घेते, पण जे काही साईडचं गिरनाईट वगैरे आहे ते पुसून घेतलं. तर आज जाळ्या जळमट्यासुद्धा काढलेल्या चांगल्या असतात. हे सर्व झाल्यानंतर मग फरशी वगैरे पुसून जे काही रोजची देवपूजा आहे ते करून घ्यायची आणि अजून काही तुम्ही सेवा करत असाल ते सुद्धा कराव्यात. ह्या दिवशी छान असा शुभ दिवस आहे, त्यामुळे तर म्हटलं चला आता हे तर पुसले तर आता टीव्ही युनिटसुद्धा व्यवस्थित असं पुसून घ्यावं, कारण रोज मी जो खालचा ड्रावरच्या वरचा जो भाग आहे तिथंच जास्त धूळ असते तेवढंच मी पुसून घेते. हे काय रोजच्या रोज पुसून घेत नाही, कारण सारखं ओलं पाणी म्हणजे ओलं कपडा किंवा पाण्याने सारखं सारखं म्हणजे ते खराब होऊन जाईल किंवा एवढी धूळसुद्धा बसत नाही आणि एवढा टाईमसुद्धा नसतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी असं वरून मी टीव्ही युनिट वगैरे पुसत असते. तर आता सर्व व्यवस्थित असं पुसून घेतलं ड्रावर वगैरे. तर आता पटकशिनी पूजेची तयारी करते. तर अगोदर म्हटलं हळदीचं लेपन करून घ्यावं उंबरठ्याला. तर अगोदर मी काय केलं, जे काही पुसायचं होतं ते पुसून घेतलं आणि नंतर मग फरशी पुसताना उंबरठा पुसून घेतलं. नाहीतर बऱ्याच ताईंना वाटेल त्याच कपड्याने उंबरठा पुसला वगैरे असं, पण नाही, नंतर मी उंबरठा वगैरे पुसला. तर आता इथं हळदीचं लेपन करून घेते. तर हळदीच्या लेपनमध्ये मी काय अष्टीगंध आणि गोमूत्र आणि काय हळद एवढे तीनच वस्तू टाकत असते आणि त्याचं मिश्रण असं पेस्ट बनवून घेते आणि व्यवस्थित असं उंबरठ्याला लावते. तर आता माझा उंबरठा तर गिरनाईटचा आहे. बघूया आता सागाचा बनवायचा आहे, पण काय होतच नाहीत. जे आपण ठरवतो तसे म्हणजे जेव्हा व्हायचे तेव्हाच कामं होतात, किती आपण ठरवलं वगैरे काही केलं तरी. तर आता इथं छान अशी साईडला दोन लक्ष्मीची पावले काढून घेते. आणि आता नाही म्हटलं तर 9:30 वाजत आलेत. मला 10, 10:30ला तर स्वयंपाकाला लागायचे, कारण 12च्या आत स्वयंपाक झाला पाहिजे. जे काही पितरांना वगैरे आज नैवेद्य वगैरे दाखवतात, म्हणजे आता माझे सासरे वारलेत, त्यांचं आता वर्षश्राद्ध वगैरे झाले, त्यांनासुद्धा आज नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. तर ते आता मी नैवेद्य वगैरे बनवून ठेवते आणि नंतर मग मिस्टर आल्यानंतर त्यांना ते दाखवतील. तर चला आता पटपट आता उंबरठ्याचं लेपनसुद्धा झालेलं आहे आणि किचनमध्ये आले आणि हे सगळं करत असताना मला कळालंच नाही की कुकरच्या किती शिट्ट्या झाल्या. मला वाटत होतं 5 झाल्या, कारण 5 शिट्ट्यात कुकरची म्हणजे हरभऱ्याची डाळ शिजून जाते, पण काय तर हे झालं आणि 4च झालं असं वाटते मला. नंतर मग मी 2 शिट्ट्या काढल्या, कारण डाळ थोडीशी कच्ची होती, जास्तसुद्धा नव्हते, म्हणून मी 2च काढल्या, कारण आता कुकरसुद्धा थंड झालता त्यामुळे, नाहीतर लगेचच्या लगेच केलं की एक शिट्टीत होऊन गेले असते, पण आता कुकर वगैरे थंड झालता त्यासाठी मी 2 शिट्ट्या दिल्या आणि छान अशी डाळ शिजली. असं होतं काहीतरी आपण कामात असलो की कुकरकडे, आणि मला <laughs> भीती वाटते की जास्त शिट्ट्या झाल्या की डाळ वगैरे आणि पाणीसुद्धा संपलं जातं, त्यासाठी लवकर मी बंद केलं असं वाटते मला. 4च शिट्ट्या झाल्या असतील त्यामुळे डाळ शिजली नाही. तर चला आता आमटीची तयारी करून घेते. तर आज मी तुम्हाला मी कशा पद्धतीने येळवणीची आमटी म्हणजे पुरणपोळीच्या वेळेस जे काय हे जी आमटी बनवते ते कशी बनवते ते मी रेसिपी थोडक्यात शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी आणि खूप छान अशी होती. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कसं बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं मी लसूण वगैरे सोलून घेते आणि खलबत्त्यामध्येच लसूण जे काही वाटण आहे ते करून घेणार आहे. मिक्सरचा वगैरे एवढ्यासाठी मिक्सर वगैरे जोडायचा, परत ते भांडं वगैरे हे बरं पडतं. आणि मला रोजची सवय झालेली आहे, रोजच्या भाजीत मी असंच खलबत्त्यामध्ये वाटण तयार करते रोजची रोज, म्हणजे फ्रेश, असं नाही की फ्रीजमध्ये ठेवते एकदमच करून. तर टाईम असतो, एवढं काही धावपळ नसते, त्यामुळे मी रोज खलबत्त्यामध्येच वाटण बनवते. तर गूळ आता मी फोडून घेते. तर आता काही चिरत वगैरे नाही बसणार कारण. तर चला आता एकीकडं पुरण परतून घेते आणि एकीकडं आता आमटी बनवून घेते. तर आता तुम्ही म्हणसाल एवढं सारं तेल, तर ह्याच्यातून खूप थोडं थोडं तेल पडतं त्यामुळे, आणि आमटीला कसं थोडंसं जास्त तेल वापरायचं म्हणजे छान अशी चविष्ट लागते रोजच्या भाजीपेक्षा. तर आता इथं मी तेल एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल ओतले आणि त्यामध्ये जिरं, मोहरी आणि नंतर मग कढीपत्ता टाकते. तर चांगली अशी फोडणी देऊन घ्यायची. तर इथं मी आता बघा कढीपत्ता टाकला आणि खूप सारं तेलसुद्धा उरलं गॅसवर. तर असो, आता सर्व झाल्यानंतर गॅस क्लीन करून घेणारच आहे. तर आता इथं काही जे काही वाटण म्हणजेच की लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर हे जे वाटण बनवलेलं ते सुद्धा टाकलेलं आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मग जे काही तुम्ही तुमचे जे काही मसाले यूज करत असाल ते टाकायचं. तर आधी अगोदर हे काही लसूण वगैरे आहे ना, जे काही वाटण आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं, नाहीतर मग परत लसणाचं वगैरे कच्चा असा वास येतो त्यासाठी. आणि इथं मी जे काही मसाले आहेत, गरम मसाला, धना पावडर, मीठ चवीनुसार आणि तिखट, थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे. तर असं साधं सिंपल असं बनवत असते मी हे जसुद्धा आमटीसुद्धा पुरणपोळीची, आणि खूप छान होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता हे सुद्धा चांगला मसाला वगैरे भाजून घ्यायचा, जे काही आपण टाकलेलं आहे ते मसाला चांगला भाजला की भाजीसुद्धा चविष्ट लागते त्यासाठी. तर आता हे झालेलं आहे भाजून. तर आता इथं मी येळवणी म्हणजे जे काही आपलं पूर्ण आपण डाळ शिजवलेली असते आणि जे काही पाणी शिल्लक राहतं त्याचीच हे आमटी बनते. तर आता ह्याच्यामध्ये थोडे थोडे मी अख्खी डाळसुद्धा टाकलेली आहे शिजलेली, कारण ते खातानासुद्धा छान अशी वाटते आणि चवसुद्धा छान लागते. तर बघू शकता आता एवढं मी पाणी वतलेलं आहे आणि खलबत्त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी वतून ते सुद्धा पाणी आमटीमध्ये वतलं. तर आता एवढं बास झालं, कारण आम्ही दोघं तिघंच आहे, त्यामुळे जास्त काही नाही बनवत. आणि मला ही आमटी खूप आवडते, तरीसुद्धा मी संध्याकाळी किंवा उद्या सकाळी फ्रीजमध्ये ठेवून मी भातासोबत खात असते, कारण मला खूप आवडते. भात फक्त भात करायचा, आमटी गरम करून खाल्ली तरी चालते. तर बघू शकते असे छान अशी आमटी तयार झालेली आहे. तर आता 5 मिनटं गॅसवर, कमी गॅसवर ठेवायचं आणि आता गॅस मी बंद केलेला आहे 5 मिनटानंतर. तर बघू शकताय किती छान अशी आमटी झालेली आहे, अगदी तरीसुद्धा व्यवस्थित अशी छान अशी आलेली आहे. तर कशी वाटली माझी थोडक्यात रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि अगदी सोपी सिंपल अशी आहे. तर तुम्ही कशी बनवता आणि तुम्ही काय काय आमटीमध्ये टाकता ते सुद्धा सांगा. तर चला आता बाकीचा सुद्धा स्वयंपाक आवरून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर बऱ्याच वेळा ताईची कमेंट आली एका की तू पुरण कशामध्ये वाटते, काय पुरण कशामध्ये बारीक करते. तर ही एक चाळण आहे, ती माझ्या लग्नातली का काय आहे, हां लग्नातलीच असेल, पण आता ते खूप तुटले आणि मला नवीन घ्यायची, त्याचे कानसुद्धा मोडलेत आणि ती जी हे असते ना ताराची आतमध्ये ते सुद्धा हे झालेलं आहे, तुटलेलं आहे एका साईडने, त्यामुळे व्यवस्थित असं ते कढईमध्ये बसतसुद्धा नव्हतं. आणि कान कसे असले म्हणजे धरता वगैरे येतं आपण पुरण बारीक करताना वाटताना. तर आता बघू शकता मी अशा पद्धतीने करून घेते. तर बऱ्याच वेळा त्या ताईची कमेंट आली म्हणून म्हटलं सांगावं. तर खाली मी पेपर घेतलेला आहे जेणेकरून कढई पुढं मागं सरकणार नाही त्यासाठी. आणि पावशेरच डाळ घातलेली आणि त्याच्यामध्ये पावशेर गूळ हे अगदी व्यवस्थित असं सेम प्रमाण होतं आणि पुरणपोळीसुद्धा छान होते, फुटत वगैरे नाही. गूळ कमी जास्त झाला की पुरणपोळी फुटते, पण मी एकदम असं सेम माप घेते त्यामुळे पुरणपोळी वगैरे फुटत नाही. बघूया आता कशा येतात काय येते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
तर खास मी पुरणपोळीसाठी नवीन गहू असे दळून म्हणजे दुकानातूनच घेतले आणि दळून घेऊन आलते काल. तर बघूया आता पुरणपोळ्या कशा होत्यात, कारण काल मी चपात्या बनवल्या पण कसं चपात्या व्यवस्थित अशा झाल्याच नाही. मला परत असं वाटलं कणिक काही भिजली नसेल, पण आज कणिक वगैरे चांगली भिजवून दिलेली आहे. बघूया आता चपात्या कसं आपण चपात्या करू किंवा पोळ्या करू, सगळं डिपेंड आहे ते आपलं पीठ आणि गहू. म्हणजे गहू चांगले असेल तर पीठ अगदी व्यवस्थित येतं आणि चपातीचं पीठ, गव्हाचं पीठ कसं एकदम बारीक पाहिजे, तेव्हाच चपात्या पोळ्या एकदम छान अशा मऊ येतात आणि फुगतेसुद्धा. तर पीठ वगैरे व्यवस्थित होतं, पण गव्हात थोडासा काही तर प्रॉब्लेम झाला असं मला वाटते, कारण गहू चांगले असेल तरच पीठ वगैरे चांगलं पडतं असं म्हणतात गावाकडे. बघा ना, म्हाताऱ्या बायका वगैरे सांगतात की गहू असे चांगले, पण आपल्याला काही एवढं कळत नाही. आपण दुकानात जातो, घेतो आणि दळायला टाकतो असं होतं. बघूया आता कशा येतात काय. थोड्याफार फुगल्या तरी काय आम्हीच आता घरचे जेवायला आहे, त्यामुळे काय वाटत नाही. गेल्या वेळेस बनवलेल्या तेव्हा छान झालत्या, तर आता बघूया कशा होतेत काय होतेत. तर आता दुसरी पुरणपोळी लाटायला घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी पुरणपोळीचा स्वयंपाक करत असते. अगोदर काय एवढा येत नव्हता, पण आता चांगला जमायला लागलाय बऱ्यापैकी. तर आता बघू शकताय पुरणपोळीसुद्धा छान फुगलेली आहे, पण एका साईडला काय झालं, थोडीशी माझ्याकडून चिकटली, त्यामुळे तिथं फुटत होती आणि तिथून हवा जात होती पुरणपोळीमधली. त्यामुळे मी एका साईडला असं दाबून धरले की व्यवस्थित अशी फुगत होती. तर चांगल्या येतात पुरणपोळ्या. तर चला आता पटपट अशा ज्या काही 4-5च लाटून घेणार आहे, कारण नंतर संध्याकाळी मग गरमागरम कसं खायला छान वाटते. आता पुरत्या जे काही आणि मी आणि मी आणि मिस्टर यांच्यापुरत्या 4-5 पुरणपोळ्या लाटून घेते आणि नैवेद्यपुरत्या जास्त काही लाटत बसत नाही, कारण परत शिळ्या राहिले की संध्याकाळी खाऊ वाटत नाहीत. गरम गरम असल्या म्हणजे बरं वाटतं. तर आता नाही म्हटलं तर 11 वाजत आलत्या आणि मला 12च्या आत नैवेद्याचं सर्व तयारी करायची होती. तर आता चला पटपट अशा पुरणपोळी लाटते. तर अशी होती धावपळ कधी कधी, तरीसुद्धा सकाळचं सर्व आवरून वगैरे घ्यायचं म्हटलं तरी 1-2 तास जातेत आणि तिथून नंतर स्वयंपाकाला लागले. त्याच्यात डाळ पण पहिल्यांदा कुकर लावला तेव्हा शिजली नाही, नंतर अजून 2 शिट्ट्या काढाव्या लागल्या. तर असं होतं जेव्हा आपण घाईघाई स्वयंपाक करायचं म्हटलं आणि आवरायचं म्हटलं तर उशीरच होतो. तर असो, तर बघू शकताय इथं मी ताट रेडी केलेलं आहे, जे काही मी आज बनवलेलं अक्षय तृतीयेला जे काही नैवेद्य असतो ते बनवलेला. तर पुरणपोळी, भात, आमटी, भजी आणि आमरससुद्धा बनवलेला आहे, गुळवणीसुद्धा बनवले आहे. तर बघू शकताय. तर आता हे 2 नैवेद्य कुणासाठी, तर हे 2 नैवेद्य आपल्या देवघरात आणि स्वामींच्या फोटोपुढे, स्वामींनासुद्धा जो की फोटो आहे तिथं. आणि आता दुसरा नैवेद्य, तिसरा नैवेद्य म्हणजे आता 3 नैवेद्य होते, पण काय करणार, स्वामींच्या फोटोपुढे पण नैवेद्य ठेवणार होते. आणि तिसरा नैवेद्य म्हणजे पितरांना, म्हणजे माझ्या सासऱ्यांना. मग ते मिस्टर वगैरे आल्यानंतर ते दाखवतील, कारण त्यांनाच दाखवावं लागतो तो नैवेद्य. त्यासाठी म्हटलं अगोदर जे काही देवघरात आहे ते नैवेद्य दाखवून घ्यावा आणि नंतर मग मिस्टर आल्यानंतर त्यांना मी फोन केला आहे, आता येतीलच ते, कारण 12च्या आत नैवेद्य दाखवावा लागतो आज Akshay trutiya दिवशी पितरांनासुद्धा. तर मग ते त्यांच्या वडिलांना नैवेद्य वगैरे दाखवतील एका साईडला.
मी आजींना फोन करून विचारलं, म्हणजे माझ्या आजी सासूंना, की कसं दाखवायचा काय, ते मला एवढं काय माहीत नाही, कारण पहिल्यांदाच आहे. तर मग त्यांनी सांगितलेलं आहे फोनवर, असं दाखव तसं दाखव सांग, म्हणजे मी काय दाखवणार नाही, मिस्टरला सांगणार ते दाखवतील, असं करणार आहे. तर चला आता इथला सुद्धा नैवेद्य छान असा दाखवला आणि स्वामींपुढे सुद्धा इथं फोटो पुढे सुद्धा छान असा स्वामींना नैवेद्य दाखवते. तर भरीव हाताचा चौकोन करून नैवेद्य दाखवायचा असतो, जेवढे काही माहीत आहे आणि जसं मला जमेल तसं मी नैवेद्य दाखवते. तर गेल्या वेळेस एका ताईची कमेंट आली की ताई एक घास मोडून तरी ठेवायचा, तर तशा पद्धतीने केलेलं आहे. तर एवढं काय माहीत नसतं आणि कसं माणूस दुसऱ्यांकडून काही ना काही शिकत जातं आणि ते करत जातं. तर असं तुम्ही आज जरी काही माझं चुकलं असेल तर तरी सांगा कमेंट करून, मला आवडतं ते तुमचं ऐकायला. आणि तुम्ही सर्व ताई खूप छान कमेंट करता, त्याबद्दल thank you so much. तर इथंसुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे आणि छान असं वाटते ना. आता भूक पण लागले, पण आता मिस्टर आल्यानंतर आम्ही जेवू नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर. तर झालेला आहे आता स्वयंपाक. तर आता किचनवर खूप सारा राडा पडला आहे आणि अन्वी काय म्हणते ते पहा आधी, कारण ती घरात आली जेव्हा मी स्वयंपाकाला लागले तेव्हापासून खेळत होते, तेव्हा परत नंतर किचनमध्ये आली आणि म्हटली बघ ना किती पसारा केला आहे, असा पसारा करतेत का तसा, आणि खूप <laughs> बडबड करायला लागली. मग थोडंसं मी शूट केलेलं आहे, ते ऐका तुम्ही.
महालक्ष्मी यायचा अगोदर नाही का घर स्वच्छ ठेवायचं.
हां, मी राडा केलाय, आता आवरते बाबू, मी स्वयंपाक करत होते, तू तर मला काही काम करू लागत नाही.
हा. त्या दिवशी केलं होतं तर तुम्हाला.
आता तू मला मदत केली का? तर केली का सांग, मग कसं मी काय काय करू सांग बर.
नाही.
आता साफ करणार आहे ना, तर तिथं आंबा सांडलाय माझ्याकडून.
हा.
तर अन्वी काय म्हणते मला, आता लक्ष्मी यायची ना, मग साफसफाई कसं स्वच्छ ठेवायचं घर.
स्वच्छ
बघा मला कशी शिकवते हो ना, मच्च माझं झालेलं आहे आता नैवेद्य वगैरे दाखवून. तर आता जेवण करून घेतो आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही काय बनवता आजच्या दिवशी नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळपासून काय टाईमच भेटला नाही, तर म्हटलं चला आता ताईंना शुभेच्छा वगैरे द्याव्या. नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया आपण असाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.